ड्युटीवर असलेल्या महिला वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यावर पेट्रोल ओतून जाळण्याचा प्रयत्न, एकास अटक. पुण्यात ड्युटीवर असलेल्या महिला वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यावर पेट्रोल ओतून जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. चेकिंग दरम्यान एका दुचाकी स्वाराने वाहतूक पोलिसांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला ताब्यात घेतलंय. संजय फकीरा साळवे असं आरोपीचं नाव आहे. रात्री 8च्या सुमारास पुण्यातील फरासखान वाहतूक पोलीस चौकी समोर दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या विरोधात कारवाई करण्यात आली. दरम्यान एक वाहन तिथे घुसले. तपास आणि कारवाईचा भाग म्हणून पुणे पोलीस वाहन बाजूला घेऊन तपासणी करत होते. या भेटीदरम्यान चालक संजय साळवे दारूच्या नशेत असल्याचं पोलिसांना आढळून आले. पोलिसांनी विचारलेल्या प्रश्नांमुळे संतप्त झालेल्या साळवे यांनी महिला पोलीस कर्मचाऱ्यावर पेट्रोल ओतून तिला जाळण्याचा प्रयत्न केला. यावेळी उपस्थित पोलिसांनी वेळीच खबरदारी घेत आरोपी व महिला कर्मचाऱ्याला घटनास्थळावरून ताब्यात घेतले. दरम्यान विश्रामबाग पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केलाय. या घटनेनंतर विरोधकांनी राज्य सरकार आणि गृह मंत्रालयावर जोरदार टीका केली आहे. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती अत्यंत गंभीर बनली आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी टीका केली असून राज्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्यात हे सरकार पूर्णपणे अपयशी ठरलंय.